गणेशोत्सवापूर्वी रस्त्यांवरील खड्डे भरण्याचे काम मार्गी लावण्यात येईल, अशी माहिती महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी आजच्या पत्रकार परिषदेत उपस्थित पत्रकारांना दिली. यासाठी सुमारे बावीस कोटींची तरतूद करण्यात आली असून पंधरा एजन्सींची नेमणूक या कामासाठी करण्यात आली आहे. कालावधी कमी असल्यामुळे काही ठिकाणी यासाठी पेवर ब्लॉकचा वापर केला जाणार आहे. पुढील वर्षी जास्तीत जास्त नागरिकांना शाडूची श्री गणेश मूर्ती घेण्यासाठी प्रवृत्त करणे आणि महापालिका परिक्षेत्रातील मूर्तिकारांनी शाडूच्याच मूर्ती बनवणे यासाठी एन जी ओची मदत घेऊन नियोजन करण्यात येईल, अशी माहिती यावेळी त्यांनी दिली. महापालिका क्षेत्रात श्री गणेशोत्सवातील विविध परवानग्यांसाठी दिनांक तेवीस ऑगस्टपासून प्रभागनिहाय एक खिडकी योजना राबवण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्याचप्रमाणे राईट टू पी ही संकल्पना प्रभावीपणे राबवण्यासाठी बी ओ टी तत्वावर शौचालय बनविण्याचा प्रस्ताव असून महिलांसाठी P R E fabricated toilets बनवण्याची योजना प्रस्तावित करण्यात येणार आहे, अशी माहिती महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी यावेळी दिली. तसेच महापालिका शाळा, उद्याने व रुग्णालय या ठिकाणी सी सी टी व्ही लावण्याबाबत नियोजन करण्यात येत आहे, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली.
मुलां मुलींचं आणि मुलांचं ओव्हरऑल प्रोटेक्शन साठी पोक्सो कायदेअंतर्गत वेगवेगळ्या प्रकारचे गाईडलाईन्स दिलेली आहेत. यामध्ये महत्त्वाचा एक असतो की आपण त्या मुलांना या अनुषंगाने जनजागृती, अवेअरनेस जी आहे ती करायला पाहिजे. यासाठी ऑलरेडी रोटरी इंटरव्हिल क्लबसोबत आमची चर्चा होऊन आपण एक कार्यशाळेचा नियोजन केलेला आहे. त्या कार्यशाळेनंतर प्रत्येक शाळामध्ये आपण गुड टच बॅड टचच्या अनुषंगाने मुलांमध्ये जनजागृतीसाठी वेगवेगळ्या माध्यमातनं ती कार्यशाळा घेणार आहोत, ऑनलाईन ऑफलाईनने. यासोबतच सु स्ट्रिक्ट सूचना ऑल शाळामध्ये आपण शासनाच्या निर्देशाप्रमाणे देतो आहे की त्यांनी जे काही कर्मचारी वर्ग किंवा टीचर्स वगैरे आपण शाळेमध्ये ठेवतो त्यांची योग्य ती तपासणी करायला पाहिजे, जेणेकरून कुठलाही डेव्हिएशन फ्रॉम नॉर्मल बिहेवियर टाईपचा माणूस आपल्याकडे कामाला राहता कामा नये, जेणेकरून अशी घटना जी आहे त्यांच्यावर आला आळा आणण्यासाठी आपण काम करू शकतो. सोबतच जे C C T V camera सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपण खाजगी शाळामध्येही त्यांना लावण्याचा निर्देशित केला आहे आणि आपल्याही शाळामध्ये आपल्या इलेक्ट्रिकल विभागामार्फत सी सी टी व्हीच्या टेंडरमधनं शाळा आपण सी सी टी व्ही फुटेजने कव्हर करणार आहोत. पार्श्वभूमीवर आपले जे सर्व रस्ते आहेत कल्याण डोंबिवलीमध्ये ते व्यवस्थित करण्यासाठी आपण बांधकाम विभागामार्फत कॉन्ट्रॅक्टर ऑलरेडी नेमलेले आहेत आणि त्यांच्यामार्फत सॅटर्डेपासनं वेगवेगळ्या ठिकाणी काम सुरू होणार आणि आठवडाभरात सेवन टू टेन डेजमध्ये हे काम कंप्लीट करून सर्व जे रस्ते आहेत ते व्यवस्थित केले जातील. यासोबतच काही ठिकाणी जिथे M M R D A प्राधिकरण रस्त्याचं काम करतो आहे त्यांच्यामार्फत ही जे रस्ते आहेत ते व्यवस्थित करून दिले जातील आणि M S R D C मार्फत जो आपला शील रोडचा भाग आहे जो त्यांच्या ताब्यामध्ये आहे तिकडचेही रस्ते त्यांनी व्यवस्थित करण्यासाठी सूचना दिलेली आहे. या अनुषंगाने सगळे एजन्सीज कामाला लागलेले आहेत आणि गणेशोत्सवाचा पूर्वी या सर्व कामं कंप्लीट होतील. प्लास्टिकने आपण काही ठिकाणी जिथे खड्ड्यांचं प्रमाण मोठा होता तिकडे काम सुरू केलं होतं, मात्र मध्ये मध्ये पावसाचा जोर असल्याने त्या कामाला आपण कॉन्टिन्युअसली कंप्लीट करू शकलो नव्हतो. त्यामुळे हे विशेष मोहीम पुढील सात ते दहा दिवसामध्ये राबून हे जे रस्ते आहेत ते सुव्यवस्थित करून आपण सगळ्यांसाठी देणार आहोत. जे गणेश मंडळ आहे कल्याण आणि डोंबिवलीमध्ये त्यांची काल आम्ही बैठक आणि चर्चासत्र घेतलं. त्यामध्ये एक प्रामुख्याने त्यांची डिमांड होती की आपल्याकडे प्रत्येक वॉर्ड लेवलला आपण सिंगल विंडो परवानगीची जी सवलत आहे ते त्यांनी द्यावी. यासाठी आम्ही पोलीस विभाग, एम एस सी बी विभाग, आमचे फायर डिपार्टमेंट यांचे सर्वांची एक जी टीम आहे ती तिथे ठेवणार आहोत आणि वॉर्ड ऑफिसरच्या लेवलला यांना सगळ्यांना कॉर्डिनेट करून आमच्याकडचे एक डी एम सी कॉर्डिनेट करतील, जेणेकरून चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात त्यांना ती जी परवानगी आहे ती लगेच भेटेल आणि त्यांना त्यांच्या मंडळाला कुठल्याही पद्धतीचा त्रास राहणार नाही.
Bureau report, Indian T V news.